आनंदाची लागवड करणारा अनोखा पुजारी. लेखक Ramkrishna Bidwai. अनुभव वाचन दत्ता सरदेशमुख. आनंदाची लागवड करणारा अनोखा पुजारी. आज माझे सन्मित्र शमीम पठाण यांच्याकडं खाम जळगावला जाण्याचा योग आला. शमीम सरांची शाळा छोटीशी पण नीटनेटकी आणि सुसज्ज. निरागस आणि हसतमुख चेहऱ्याच्या चिमुकल्यांच्या साक्षीनं खाम जळगावचं प्रेम स्वीकारून शमीम सरांबरोबर परतीच्या वाटेला लागलो. तसं शेती, पिकं, मशागत याबद्दलचं माझं ज्ञान अगदीच यथातथा. त्यामुळं ओघानंच या विषयाची रुचीही बेतासबातच. तरीही अजगरासारख्या अजस्त्र पसरलेल्या वेलीसदृश्य पिकांनी माझं लक्ष वेधलं आणि माझ्या उत्कंठेचा आदर करत शमीमनं मला जवळच असलेल्या सुसज्ज फार्म हाऊसकडं नेलं. प्रसन्न मुद्रा आणि सुहास्य वदनानं यजमानांनी आमचं स्वागत केलं. केवळ कुतूहल आणि जिज्ञासेपोटी आम्ही आलेलो आहोत हे कळल्यावर समोरचं जेवणाचं ताट बाजूला सारत यजमान माझघरात गेले आणि सुरेख सजवलेल्या ताटलीत रसरशीत तांबड्या रंगाच्या प्रमाणात कापलेल्या गोजिऱ्या फळाच्या फोडी आमच्यासाठी घेऊन आले. शंक्वाकार कापलेल्या तांबड्या कापांमध्ये सिमेट्री साधत टप्पोऱ्या मोहरीचे दाणे खोचल्यासारखं वाटत होतं. या अद्भुत फळाचं नाव जाणून घेण्याची इच्छा अस्मादिकांच्या चेहऱ्यावर बघून पुजारी साहेब म्हणाले, तर हे आहे ड्रॅगन फ्रूट. चवीपुरतं किंचित आंबट, बरचसं गोड आणि कितीतरी अवर्णनीय अनामिक चवींनी युक्त असं ते स्वादिष्ट फळ खाताना माझ्या आणि शमीमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून डॉक्टर पुजारी कमालीचे सुखावले. हो, डॉक्टर पुजारी. करिअरची सुरुवात अभियंता म्हणून आगाज करणाऱ्या पुजारी साहेबांनी यथावकाश त्यांच्या आवडत्या कृषी या विषयात वाचस्पती अर्थात पी एच डी होण्यापर्यंत मजल मारली. सनदी अधिकारी म्हणून काम करत असताना पुजारी साहेबांना ऋषितुल्य बाबा आमटेंचा प्रदीर्घ सहवास लाभला. सरांचं जेवण होईपर्यंत शमीमकडून ही माहिती जाणून घेण्यात मला आनंद वाटत होता. नंतर आम्ही दोघं आमच्या उत्कंठेला बरोबर घेऊन पुजारी सरांबरोबर ते विलोभनीय पीक पाहायला निघालो. सकृतदर्शनी कॅक्टस म्हणजे निवडुंगासारख्या पंचवीस एकरात लांबच लांब पसरलेल्या त्या पिकाकडे बघून हरकूनच गेलो. पुढची पंचेचाळीस मिनिटं ते अद्भुत दृश्य डोळ्यात आणि डॉक्टर तपशिलानं सांगत असलेली शास्त्रशुद्ध माहिती मनात साठवत होतो.
या फळाला ड्रॅगन का म्हणत असावेत याचा अंदाज आम्हाला पिकाच्या अस्तित्वाच्या अजस्त्रतेमुळं आला. पिकाचे अवयव, डोळा, पुंबीज, स्त्रीबीज, गर्भाशय अशी माहिती सांगताना डॉक्टर कमालीचे रंगून गेले होते. सोलून स्वच्छ केलेलं फळ आम्ही खाल्लं होतं. त्याच फळाला सवसन म्हणजे आच्छादनासहित पाहताना मोठीच गंमत वाटत होती. नंतर पिकाचा कालावधी, मशागत, नफ्याचं प्रमाण, बाजारपेठ अशी वाणिज्यविषयक माहिती डॉक्टरांच्या प्रवाही बोलण्यातून आली. तासिकेच्या शेवटी प्लास्टिकच्या बादल्यांमध्ये लावलेली ड्रॅगनची झाडं कशाला, या शमीम पठाणच्या प्रश्नाला उत्तर देताना डॉक्टर म्हणाले, ही आमची प्रयोगशाळा. पंचवीस एकरात काय सुरू आहे याचं प्रतिबिंब इथं उमटतं. कुतूहलापोटी मी विचारलेल्या एका प्रश्नाला पुजारी साहेबांनी मला क्लीन बोल्ड केलं. मी विचारलं, या व्यतिरिक्त आणखी काय व्यासंग? तेव्हा ते म्हणाले, ही फळं फक्त माझ्या उदरनिर्वाहाची काळजीच घेत नाहीत, तर तासन तास माझ्याशी बोलतात सुद्धा. सर जगदीशचंद्र बोसांची सन्माननीय आठवण करत आम्ही निरोप घेतला. आनंदाची लागवड करणारा अनोखा पुजारी. आत्ताच आपण हे अनुभव कथन ऐकलं. लेखक Ramkrishna Bidwai, छत्रपती संभाजीनगर. त्यांचा mobile number double nine six zero double one six three double zero. अनुभव कथन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.